यावर्षी प्रथमच 12वी नंतरचे जे काही कोर्सेस आहेत, BA, BSc, BCom हे जे काही कोर्सेस आहेत, विशेषतः त्याच्यामध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमात जे काही कोर्सेस आहेत ते कोर्सेसची सुरुवात आपण या शैक्षणिक वर्षापासून करत आहोत. त्याच्यामध्ये मला सांगायला आपल्याला आवडेल की काही कोर्सेस ऑलरेडी आपण आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्याची सुरुवात, त्याची ॲडमिशनची जी काय प्रक्रिया आहे ते आपण या आठवड्यापासून सुरू करतोय. त्याच्यामध्ये BScमध्ये geology, environmental science, mathematics, statistics, computer science, data science, physics, electronic science, microbiology, zoology, botany, biotechnology, BCom professional, BCom computer application, BCom business administration, polymer technology, paint technology, fine and bulk chemical technology, pharmaceutical chemistry आणि बिलीफ एवढे कोर्सेस जे आहेत हे सगळे पदवीचे कोर्सेस, 12वी नंतरचे काही कोर्सेस आहेत हे कोर्सेस आपण या शैक्षणिक वर्षापासून सुरू करत आहोत. आपल्याला माहिती आहे, आपण सर्वजण विद्यापीठाशी संबंधित आहात की आपल्या Solapur विद्यापीठामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन जे काही कोर्सेस आहेत ते साधारणपणे 38 ते 40 कोर्सेस आपण सुरू केलेले आहेत ऑलरेडी 2004 पासून. आणि यापूर्वी बीव्होक जर्नलिझम हा जो काय कोर्स आहे तो जर का सोडला तर कुठलाही UGचा कोर्स किंवा 12वी नंतरचा कोर्स जो आहे तो आपण विद्यापीठामध्ये अद्याप सुरू केलेला नव्हता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या जे अभिप्रेत आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार की युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा UG courses जे आहेत ते सुरू करणं अपेक्षित आहे. त्यामुळं Maharashtra तले किंवा देशभरातले इतर विद्यापीठंसुद्धा UGचे कोर्सेस जे आहेत ते सुरू करत आहेत. त्याला अनुसरून सुद्धा आपण सुद्धा असा निर्णय घेतलेला आहे की हे जे काही कोर्सेस ज्याचे आता मी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे हे सर्व कोर्सेस या शैक्षणिक वर्षापासून 12वी नंतर आपण या आपल्या विद्यापीठामध्ये सुरू करत आहोत. आणि ही एक आनंदाची बातमी देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. हे असे त्याच्यामध्ये काही कोर्सेस जे आहेत ते प्रोफेशनल आणि ज्याला प्लेसमेंट जे आहे ते चांगले आहेत अशाच कोर्सेसची निवड जी आहे ते आपण याच्यामध्ये केलेली आहे की जेणेकरून विद्यार्थी BSc, BA झाला किंवा BCom झाला की त्याला तातडीनं प्लेसमेंट जे आहे ते मिळावं, चांगली नोकरी किंवा चांगलं त्याला करिअर जे आहे ते करता यावं, या हेतूनं असे आपण कोर्सेस जे आहेत ते आपण आयडेंटिफाय करून त्याची सुरुवात जी आहे ते आपण या शैक्षणिक धोरणापासून किंवा या शैक्षणिक वर्षापासून करण्याचं नियोजन केलेलं आहे. काही कोर्सेस असे आहेत, आता हे UGचं झालं, परंतु पोस्ट ग्रॅज्युएशनच्या कोर्सेस संदर्भात सुद्धा आपली ऑलरेडी जाहिरात आलेली आहे आणि त्याला प्रतिसाद सुद्धा विद्यापीठाच्या कोर्सेसला मिळत आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्क्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध.
Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.